हा पूर्व मॉ माझ्यासाठी नवीन आहे तुम्ही तीनदा मला आमदार म्हणून निवडून आहात मी तुम्ही कधीच विसरू शकणार नाही तुमचे उपकार आहे आणि आज महिलांना झाला विधी कामगारांना झाला यंत्राचा झाला त्याच्यानंतर धान्यवाद न झालं त्याचा पण बर त्रासांना झाला त्याच्यानंतर पाणी पूर्व भागात पाणी सगळं विस्कळ येतं सोलापूरात आज आठ आठ दिवसात पाणी मिळतं कोणामुळे कारण का दोन वर्ष झालं बी जे पीनी अजूनही महानगरपालिका निवडणूक घेतली नाही आहे दोन गर्दी मोदीजींनी केली त्याचा